ग्रामीण जीवन बदलत्या काळानुसार बदलत आहे, कारण विकासाच्या योजना राबवल्या जातात आणि गावे विकसित होत जातात. याचेच एक उदाहरण म्हणजे गुलाबभाऊ पाटील यांच्या मतदारसंघातील हे वडली गाव. वडली गावात गाव सुधार योजनेअंतर्गत अनेक रस्ते काँक्रिटीकरण आणि पेवर ब्लॉक बसवून सुव्यवस्थित केले आहेत. वडली गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत वर्ग कमी असल्याने वेगवेगळ्या वर्गाच्या विद्यार्थ्यांना एकाच वर्गात बसावे लागे. हे कळल्यावर आमदार गुलाबभाऊंनी लगेच आमदार निधीतून शाळेसाठी नवीन वर्ग बांधून देऊन शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिली. गावात पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रीय पेयजल योजनेतून 68 लक्ष रुपये खर्चून नवीन पाणी पुरवठा योजना राबवण्यात आली. गावातील मुस्लिम बांधवांच्या कब्रस्तानसाठी निधी उपलब्ध करून दिला. वडली गावाच्या सौंदर्यात भर व्हावी म्हणून दत्त मंदिर परिसरात तसेच बौद्ध वस्तीत असलेल्या चौकात पेवर ब्लॉक बसवण्यात आले आहेत. गाव प्रकाशमान व्हावे म्हणून हायमस्ट लॅम्प लावून रात्रीचा अंधार मिटवला. वडली गावातील अनेक तरुणांना व्यायामाची आवड असल्याने तिथल्या व्यायामशाळांमध्ये आधुनिक व्यायामाचे साहित्य दिले.
गुलाबराव पाटील यांनी गावाचे रोड, व्यायामशाळा, गावातील बलब वगैरे वगैरे भरपूर खूप मस्त कामं करली. शाळा सुधरावली आमचीवाली.
वडली ते वराड बिलवाडी शिवरस्ता तयार करून त्याला खडीकरण आणि डांबरीकरण केल्याने शेतकरी बांधवांना खूप दिलासा मिळाला आहे. वडली ते डोमगाव रस्ता कायम रहदारीचा आणि गरजेचा असल्याने त्याला प्राथमिकता देऊन डांबरीकरण करण्यात आले आहे. तसेच वडली गावात वाढत्या लोकसंख्येमुळे नवीन प्लॉट एरिया सुरू झाला आहे. त्या अनुषंगाने तिथे सुद्धा गुलाबभाऊंच्या प्रयत्नांमुळे तिथले आतील रस्ते काँक्रिटीकरण करून लोकांची सोय केली आहे.
माननीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून झालेली आमच्या गावात विकास कामं वार्ड क्रमांक 1मध्ये कमीत कमी 20 ते 22 लाख रुपयाचे काँक्रिटीकरण झालेले आहे. परत आमच्या गावातील दत्त मंदिराजवळ 5 लक्ष रुपयाचे पेव्हिंग ब्लॉक बसवलेले आहेत. 68 लाख रुपयाची राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना आणि परत आता 2 वर्षात जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजना काम प्रगतीपथावर आहे. उत्कृष्ट दर्जाचं शिक्षण भाऊंच्या माध्यमातून आमच्या गावातील गोरगरीब जनतेला मिळत आहे आणि तेही 1 रुपया न घेता निशुल्क गोरगरिबांच्या मुलांना साहित्य, गणवेश, वह्या, पुस्तकं हे अगदी मोफत भाऊंच्या वतीने मिळत आहे. मातीचा रस्ता होता, म्हणजे अक्षरशः त्या रस्त्याहून गाडबैल काय पायी चालणं हे मुश्किल होतं. तो डोमगाव वडली रस्ता 40 लाख रुपये टाकून भाऊंनी डांबरीकरण पूर्ण केलेलं आहे.
गुलाबभाऊ गावातील लोकांच्या प्राथमिक गरजा लक्षात घेऊन त्यांना पूर्ण करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात कसलीही तडजोड करत नाही. म्हणूनच असा लोकसेवक नेता गुलाबभाऊ पाटील यांची ख्याती आहे.